नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीचे एकंदरीतच बिगुल वाजलेले आहे आणि भाजा या ठिकाणावरून छाया पद्माकर चिंचोलकर यांचा उमेदवारी आज एकंदरीत भाजप पक्षाकडून निश्चित झाल्याने आज भादा या ठिकाणाहून प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नेमकं कुठल्या मागणी घेऊन आज ह्या मतदानाशी सामोरे जाणार आहेत, आपण चिंचोलकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
मी पद्माकर चिंचोलकर. माझी पत्नी जिल्हा परिषदेची सध्याची उमेदवार आहे. सध्या आम्ही लोकांसमोर जी काय आपल्या ग्रामीण भागातल्या समस्या आणि मूलभूत सुविधा जी पुरवायच्या आहेत त्या आणखीन म्हणाव्या तेवढ्या आलेल्या नाहीत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जसं की जलजीवन मिशन असेल, आरोग्याच्या विविध योजना असतील, या आरोग्याच्या किंवा सगळ्या योजना केंद्र सरकारपासून जर सर्वसामान्य जनतेपर्यंत किंवा स्थानिक लेवलला येण्यासाठी एक जिल्हा परिषद एक त्याच्यातलं एक मोठं माध्यम आहे. तर त्या माध्यमातून या सगळ्या योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी आम्ही या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहोत.
विरोधकाला एकंदरीत कशाप्रमाणे पाहता आपण?
नाही, विरोधक आहे, विरोधक त्यांचं त्यांचं काम करीत आहेत. आम्ही विरोधकाकडं न बघता आम्ही आमचं यश आणि आमच्या जी काही व्हिजन आहे ते लोकांसमोर मांडून मतं आम्ही 51% प्लस हा आमचं व्हिजन आहे.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शेतरस्तेसाठी शेताचे अनेक प्रश्न आहेत, त्या संदर्भात आपली काय भूमिका राहणार?
नाही, आता शासनानंच, महाराष्ट्र शासनानं शेत तिथं रस्ता ही जी योजना चालू केली आहे, त्याच्यामुळं पाणंदमुक्त आणि सर्वे नंबरच्या बांधानी प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळवून देणं हे आमचं उद्दिष्टच राहणार आहे. तसंच पशुसंवर्धन विभाग असेल, कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, या सगळ्या माध्यमातून बालकांचं कुपोषण शून्यापर्यंत शून्य करणे आणि शिक्षणाचा दर्जा उंचवणे, त्याच्यासाठी जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते उभा करणे, शाळेला इमारती असतील, मैदान असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठीच आम्ही या मैदानात उतरलेलो आहोत.
नाव बालाजी मनोहर शिंदे. आदरणीय लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड साहेबांनी जो भरभरून निधी दिला आहे, त्या निधीच्या जोरावर जे विकास कामं झाले तर त्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही मतं मागू लागलो आणि भरभरून आम्हाला प्रतिसाद भेटत असेल. उदाहरणार्थ शेतरस्त्याचे कामं असतील, गावांतर्गतचे कामं असतील, शाळेला 90 लक्ष रुपयाचा निधी आदरणीय रमेश अप्पा कराड साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्या विकास कामाच्या जोरावर आम्ही मतं मागत आहोत आणि आमचे आमचे छाया पद्माकर चिंचोलकर असतील, बळीराम साळुंके असतील, बोरफळचे उमेदवार असतील, साळुंकेताई असत्याला, ह्या प्रचंड मतानं निवडून येणाऱ्या, तर याची आम्हाला खूप हे आहे, यश प्राप्त व्हायची आम्हाला हमी आहे.
विरोधकाकडून बोललं जाते की फक्त तुमच्या जी योजना आहेत, भाजपच्या योजना फक्त कागदावर आहेत, अस्तित्वामध्ये कुठल्या योजना दिसून येत नाहीत.
शेतरस्त्याचे काम असतील, विहिरीचे काम असतील, माझ्या गावात भाद्या गावात 200 विहिरी आदरणीय रमेश अप्पा कराड साहेब आमदार साहेबांच्या माध्यमातून 200 विहिरी भेटल्या. आता 500 घरकुलाचे कामं मंजूर आहेत, 100 गोट्याचे कामं आहेत. आणि माझ्या गावात भाद्याच्या परिसरात जर शेतरस्त्याचे कामं बघितलं असलो तर तालुक्यात, जिल्ह्यात एवढे शेतरस्त्याचे कामं झालेले नाहीत, एवढे कामं माझ्या गावात झालेले आहेत. माझ्या शेतरस्त्याचे कामं झालेले आहेत. शेतरस्ते मतदारसंघात बी कामं खूप झालेले आहेत. शेतरस्त्याचे असतील, घरकुलाचे असतील, 500 घरकुलं आहेत एका ह्याच्यामध्ये. हे आदरणीय रमेश अप्पा कराड आमदार साहेबांच्या ह्याच्यामधून झालेले आहेत हे कामं एवढे.
ते फक्त भाजपपुरतं झालं.
आणि भाद्याच्या चोही बाजूनं सिमेंट रस्त्याचे हे ते कामं झाले. मागच्या 5 वर्षात बघितलं आणि ह्या 5 वर्षातलं काम बघितलं तर प्रचंड अशी प्रगती झाली आदरणीय रमेश अप्पा कराड साहेबांच्या माध्यमातून.
ते भादा सर्कलमध्ये आपला विकास झाला, आता येणाऱ्या गणामध्ये आपला किंवा गटामध्ये काय विकास होणार?
नक्कीच आदरणीय रमेश अप्पा कराड साहेबांच्या माध्यमातून पूर्ण गणात काय जे 27 गाव आहेत त्या 27 गावाचा पुढील 5 वर्षात चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आम्ही. आमचे पद्माकरांना चिंचोलकर असतील, बळीराम साळुंके असतील, आमदार साहेबाच्या माध्यमातून आम्ही एक बोरफळचे भाग्यश्री ताई असत्याला, साळुंके ताई असत्याला, यांच्या माध्यमातून आम्ही 5 वर्षात मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
एकंदरीतच जो भाजपचा विकास एकंदरीत चालू असलेला आहे, त्या विकासाच्या जोरावर एकंदरीत या ठिकाणी चिंचोलकर यांचा प्रचार या ठिकाणी जोरात सुरू असल्याचा भादा या सर्कलमधून आपल्याला आज या ठिकाणी दिसून येत आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.